मालेगाव तालुक्याच्या इथे डोंगराळे गाव मधली घटना.
दुःखदायक झालेली घटना सांगता येत नाही. सांगाव कशी, साडेतीन वर्षाच्या मुली चिमुकल्या.
या मुलीचा व्हिडिओ बघून कानी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जमीन सरकली तर मला धक्काच बसला. माझ्या पोटी तीन मुली येतात, मला नाती पण येतात, पण असं करायचं यांना कानी तसं सोडू नका. सरकारला माझी एकच विनंती आहे की त्यांना फाशी देऊ नका. फाशी का बरं? फाशी दिली की लगेच निघून जातील, निघून जाईल तो. त्या वाघ आहे ते, त्या वाघाला फाशी दिल्या नाही, त्याला ठेसा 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 आणि मग नंतर त्याला नाही जीव गेला तर मग घासलेट होता, पेट्रोल होता, नसल घासलेटन तेव्हा फुकून द्या, पण त्याला तसा देऊ नका. पायच तोडायचे, हातच तोडायचे त्याच्या मुंडक्याला. जसं आपल्या मुलीला, चिमुकल्या मुलीला त्यांनी केलं तसंच त्याचा आत्मा टट असा आत्मा झंझळून झंझळून असा मेला पाहिजे, तसं त्याला सोडायचं नाही. तेव्हा कानी सगळ्यांना जरासं काही जाणीव येईल की नको करायले. पण सरकारने असं केल्याशिवाय हे कानी भारत जाग्यावर येणार नाही. जिथं तिथं म्हणलं त्यांना ती सवय, कुठे पहा हेच कारनामे, कुठे पहा हेच कारनामे. मागं त्या मुलीला अकरा वर्षाची होती, तिच्यावर बलात्कार. मागून ती ताई होत्या त्या डॉक्टर होत्या त्यांच्यावर तसंच. मग असं तुम्ही का सोडायला लागले? सोडू नका असं. आणि तुम्हाला मुली नको आहे का? मुली नसेल तर मग तुम्ही मुलीला गर्भ पाडायचं तर मग त्यांना शिक्षा का देता तुम्ही? मग ह्या अशी तुम्हाला शिक्षा, यांना शिक्षा देतात नाही का तुम्हाला? एवढी शिक्षा देणं होत नाही का तुमच्याकडून? सरकारला सांगते मी, सरकारला म्हणा मुके बसू नका, हीच विनंती आहे तुम्हाला की तुम्ही मुके बसवू नका. नसल तुमच्याकडून तर ते म्हणतायत ना, त्या ताई म्हणतात, तर ते भाऊ आणि काका दादा सगळे म्हणतायत ना की ताब्यात द्या, ताब्यात द्या त्यांच्या, ते बरोबर त्यांना कायदा शिकवतील आणि या जगाला कायदा तो भेटल आणि या जगाला कळल की नाही आपण कानी काहीतरी कारनामे केले तर आपल्याला ही शिक्षा भेटल, तेव्हा हे कुठंतरी थांबल, नाहीतर तसं थांबणार नाही. लगेच नेतात, अटक करतात, अटक केलं की लगेच तर त्यांना चार महिने सहा महिने ठेवलं की लगेच सोडतात की डबल त्याची कामं तेच चालू झाले, असे होतात. हीच माझी विनंती आहे फक्त सरकारला की या मुलीला, चिमुकल्या मुलीला न्याय तुम्ही द्या, नक्की माझी हीच विनंती आहे. आपल्या लहान मुलीवर अत्याचार केला ना तर त्याला भर चौकात त्याला जसं मुलीला काने दगडाने ठेसलं आणि अत्याचार केले तर काय करायचं, त्याला भर चौकात आणायचं, जसं हातच तोडायचा, पायच तोडायचा, जसं जसं मुलीला कानी त्यांनी केलं तसं तसं त्याचं करायचं. नाही तर तसं काय आपण फाशी दिली तर तो निघून जाईल, तसं करायचं नाही. त्याला कानी भर चौकात आणायचं, त्याचा हातच तोडायचा, त्याचा पाय तोडायचा. जसं मुलीला ड- दगडाने ठेचून ठेचून त्यांनी केलं ना तसं त्याला करा. त्याला सोडू नका मोकळं, नाहीतर सगळ्यांना मग असं कर्तव्य होतच चालले. असे किती मुलीवर कर्तव्य चालले, लगेच अटक करतात की लगेच सोडून येतात की त्यांना जे कर्तव्य करायचं तेच करून टाकतात. जे कर्तव्य करा ते म्हणजे मुलीचा जन्म आहे तर मुलीचा जन्म नको आहे का या दुनियात? असे कित्येक हो झाले, पण तुम्हाला कोणाला वाटत नाही का काही, सरकारला वाटत नाही का काही की बाबा ही एवढं प्रकरण होऊन राहिलं तर कुठेतरी आपण थांबवावं का काही असं होऊन राहिलं करायला नाही पाय.
ते सांगता येत नाही.